नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बंजारा लमानी एस टी आरक्षण संघर्ष समिती मराठवाडाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पाच दिवसापासून उपोषणकर्ते दशरथ प्रभाकर राठोड यांचे आमरण उपोषण. उपोषणाचा पाचवा दिवस. मराठवाड्यातील बंजारा लमानी समाजाला हैदराबाद स्टेट गॅजेटियर एकोणीस वीसनुसार अनुसूचित जमाती प्रवर्ग आरक्षणाचा दर्जा देण्यात यावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन मैदानात आमरण उपोषण दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यात आले आहे. हा उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. भारत स्वतंत्र होऊन गेली अठ्याहत्तर वर्षे झाले, परंतु बंजारा समाजाला शासनाने न्याय हक्क मिळवून दिला नाही. परंतु संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाने हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यातील मराठा समाजाला लागू करण्यात आले. त्याच धर्तीवर मराठवाड्यातील बंजारा लमानी समाजाला हैदराबाद गॅजेटियर लागू बंजारा समाज वेळोवेळी मागणी करीत आहे, परंतु शासनाने आमच्या मागणीचा विचार केला नसल्याने अक्षरशः एक पिढी शासनाच्या संविधानिक अधिकारापासून वंचित राहिली आहे. आमच्या ह्या प्रमुख मागण्याचा गांभीर्याने विचार करून न्याय द्यावा ही मागणी करण्यात आली आहे. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत सप्टेंबर हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा करण्यात येईल अशी या उपोषण वेळी सांगण्यात आले. यावेळी राजेश जाधव, कैलास चव्हाण, कार्तिक चव्हाण, गणेश चव्हाण, राजूदास पवार, नंदाताई राठोड, अमोल चव्हाण, किसन राठोड आदींच्या निवेदनावर सह्या आहेत.
आरक्षण आमचा हक्काचा, आरक्षण आमचा हक्काचा. ये तो सिर्फ झांकी है, अभी तो पिक्चर बाकी है. ये तो सिर्फ झांकी है, ये तो सिर्फ झांकी है. आरक्षण आमच्या हक्काचा, असं कसं देत नाही. सेवालाल महाराज की.
आमच्या बंजारा समाजाचे कार्यकर्ते दशरथ राठोड आमरण उपोषणासाठी बसले बसले आहेत. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. आमच्या समाजाची मागणी आमच्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी हैदराबाद गॅजेट गॅजेटरमध्ये स्पष्ट नोंद नोंदी आहेत. एकोणीसशे छप्पन पूर्वी आपला हा जो भाग आंध्रामध्ये होता, इथे आमच्या बंजारा समाजाकडे एस टीचे प्रमाणपत्र आहेत आणि त्या गॅजेटनुसार आमच्या समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं शासनाने, याच्यासाठी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज हा पाचवा दिवस आहे. इथून पुढे आम्ही तीव्र आंदोलन आंदोलन होतील तर शासनाने याची दखल घ्यावी आणि हैदराबाद गॅजेटर त्वरित लागू करावा. जय ही आमची मागणी आहे.
ही मागणी आहे.
जय सेवालाल.
नंदाताई गोपीनाथ राठोड, संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना परभणी जिल्हा अशासकीय सदस्य. आज परभणी जिल्हा मराठवाडा साठी आज आमचे द दशरथ भाऊ राठोड हा यांचा आज अकरा तारखेपासून हे उपोषणला बसलेला आहे. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. आतापर्यंत कोणी त्यांची उपोषणची दखल कोणी घेतलेली नाही आहे, कोणी भेटायला आलेले नाही आहे. आमच्या सरकार मायबापांना आमची विनंती आहे की आमचा हा हक्काचं आरक्षण आहे, आमचा हक्काचं आरक्षण आहे. आज जरांगे पाटलांना तुम्ही कुणबीमध्ये तुम्ही त्यांना आरक्षण हैदराबाद गॅजेटमध्ये तुम्ही आरक्षण दिलं, तसं आमच्या बंजारा समाजालाही आमचा आमचा हक्काचं आरक्षण आहे.
ते नका म्हणतात, हं? यायला म्हणतात, मोबाईल यायलेत म्हणतात.
ऑलरेडी आम्ही तिथं स हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही आहोत, कर्नाटका तेलंगामध्ये आम्ही आहोत. आमचे सोयरे धायरे आमचे सगळे तिकडं आमचे लोक आहेत. काही कारणास्तव ते आम्ही इकडं राहायला आल्यामुळं आमचं मराठवाड्यात नाव नोंदणी झालेली आहे, पण आमचे सगळे लोक तिकडंच आहेत. आम्हाला बंजारा समाजाला न्याय मिळवण्यासाठी आमचे दशरथ भाऊ राठोड आज पाच दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहे. बंजारा समाजाला माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी उद्या दिनांक सोळा सोळा तारखेला आपण इथं लाखोच्या संख्येने इथं उपस्थित राहो अशी मी समाजाला विनंती करते. दशरथ भाऊ राठोड हा स्वतःच्या सातबारासाठी नाही बसलेले की समाजाच्या हक्कासाठी बसलेले, समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी तो बेस बसलेला आहे. सरकार म्हणतो की हा सम बंजारा समाज हा भटका समाज आहे, पण हे समाजाला किती दिवस तुम्ही भटकायला लावणार आहे? आमचं हक्काचं आरक्षण आहे, आम्हाला तुम्ही द्या. एवढीच मी अजितदादांना, एकनाथभाई शिंदेना आणि देवेंद्र साहेब फडणवीसांना मी विनंती करते. जय सेवालाल.
राम देवराव जाधव, ऑल इंडिया सेवा संघ बं ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचा जिल्हाध्यक्ष आहे. आमचे नेते आदरणीय दशरथ भाऊ राठोड हे गेले पाच दिवसापासून समाजासाठी एस टी आरक्षणमध्ये समाविष्ट करण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, परंतु आजपर्यंत कोणी शासनाने त्यांची दखल घेतलेली नाही. तर आमची समाज आमच्या शासनाला हीच विनंती आहे की आमच्या बंजारा समाजाला ताबडतोब एस टी आरक्षणमध्ये समाविष्ट करून बंजारा समाजाला न्याय द्यावा, हीच विनंती आहे. जय सेवालाल.
बंजारा समाजाची आरक्षणासंदर्भातील मागणी ही खूप जुनी आहे, परंतु हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा समाजाचे काही पुरावे सापडले आणि ते शासनाने जशास तसे लागू करण्याचे आदेश काल परवा मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भामध्ये एक गॅजेट काढून शासनाला म्हणजे मराठा समाजाला एक न्याय देण्याचं काम केलं.
तर एक आमचा गोर बंजारा समाज हा भारतभर विखुरलेला आहे. खूप दुर्बल तांड्यावाडी वस्तीत राहणारा, दरीखोरीत राहून कुठेतरी उपजीविका करणारा समाज आहे. तर माझं म्हणणं आहे की बाबा, जर हिंदुत्ववादी सरकार असेल आणि हिंदू म्हणून जर गोरक्षक किंवा गोरक्षणाची शासनाला काळजी असेल तर सर्वात मोठा गोरक्षक समाज हा बंजारा आहे. आमचं प्राचीन इतिहास जर वाचून बघितलं तर मला शासनाला विनंती करावीशी वाटते की बाबा तुम्ही आम्हाला आजच्या शासनाने आम्हाला गोर बंजाराला, भारतातील गोर बंजाराला बऱ्याचशा प्रमाणात देण्याचा प्रयत्न केला आहे, आम्ही त्यांचे ऋणी आहोत. परंतु जर मराठा समाजाला गॅजेटनुसार आरक्षण जर देण्याची तुमची भूमिका असेल आणि ते जर योग्य असेल तर मग बंजारा समाजाला सुद्धा एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, परंतु ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यावेळेस मराठवाडा हा पूर्ण निजाम राजवटीत होता आणि निजाम राजवटीत असल्यामुळे आमच्या ज्या नोंदी असतील किंवा आमचे जे काही पुरावे असतील ते हैदराबाद गॅजेटमध्ये होते आणि ते आजपर्यंत हैदराबाद गॅजेटवर विचार न केल्यामुळं आमचे बी ते पुरावे झाकलेले होते. परंतु आता मराठा समाजाला दिलेले गॅजेटच्या संदर्भात आरक्षणामुळे जर ते उघडे झाले असतील तर आमचे बी पुरावे शासनाने चांगल्या पद्धतीनं तपासून आम्हाला गोर बंजाराला सगळं महाराष्ट्रात नव्हे तर मी म्हणत नाही की बाबा सगळ्या देशात, त्यात बऱ्याचशा राज्यामध्ये एस टीत आहे, बऱ्याचशा राज्यामध्ये एस सीत आहे, बऱ्याचशा राज्यामध्ये ओबीसीत आहे. परंतु मराठवाडा अंतर्गत जर विषय काढला तर तात्पुरती ताजी माहिती आहे की आता यांनी मराठा समाजाला गॅजेटनुसार आरक्षण देण्याचं मान्य केलं आहे. तर मग गॅजेटनुसार आरक्षण जर मराठा समाजाला मिळत असेल तर आम्ही मराठा समाजाच्या विरोधात आहोत असं नाही, आम्हाला त्यांच्याशी काहीच नाही. प्रत्येक समाजाला ज्याच्या त्याचा न्याय शासन देत असतो आणि आम्हालाही त्याच धर्तीवर न्याय मिळावं ही देवेंद्र फडणवीस साहेबाकडे एक प्रकारची आमची विनंती आहे. आणि दशरथ भाऊच नव्हे तर आज जिल्ह्या जिल्ह्यात, राज्यामध्ये, मराठवाड्यात प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात त्या उपोषणाची तीव्रता वाढत आहे. ती तीव्रता न वाढण्यासाठी आज उपोषण एका समाजाचं संपलं दुसऱ्या समाजानं करायचं, दुसऱ्याचं संपलं तिसऱ्या समाजानं करायचं, याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याचं सुद्धा खूप मोठं नुकसान व्हायले. आज अतिवृष्टीमुळे आपल्या महाराष्ट्रात बऱ्यापैकी मराठवाड्यामध्ये आज अतोनात नुकसान पावसामुळे व्हायले. त्या पावसाच्या पंचनाम्याकडे बी शासनानं लक्ष द्यायला पाहिजे आणि जर ह्या मागण्या तिकडं लक्ष द्यायला जर वेळ मिळत असेल तर ह्या प्रत्येक छोट्या छोट्या समाजाची आज आमचा बंजारा समाज एक हाती भाजप शासन आणि जे की महायुतीचं शासन आहे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि जर आम्ही त्यांच्या सतत पाठीमागे खंबीर उभं राहावं असं त्यांना वाटत असेल तर आमचा योग्य न्याय आणि आमचा अधिकार जो की गॅझेटरमध्ये आहे तो मराठवाड्याला लागू करावा आणि शासनाच्या एक विनंती म्हणून, एक समाजातर्फे विनंती म्हणून या विषयाला लांबपर्यंत ओढत न नेण्यापेक्षा लवकर विषय हा संपवून टाकावा आणि गोरगरीब जनतेच्या शेतकऱ्याच्या बाजूला लक्ष द्यावं आणि त्यांना कुठंतरी आर्थिक मदत करून एक सक्षम बनवण्याचं काम त्या देवेंद्र फडणवीस साहेब करतील अशी मला अपेक्षा आहे आणि त्यांनी ती करावी एवढं म्हणून एक इच्छा व्यक्त करतो समाजातर्फे. आणि आज दशरथ भाऊला पाच दिवस झालेत आणि पाच दिवसामध्ये बी शासनानं पाहिजे त्या परीनं आम्हाला कुठलीही मदत केली नाही किंवा त्यांची दखल घेतलेली नाही. जर देवेंद्र फडणवीस साहेबांना तुमच्यामार्फत मी त्यांना एक विनंती करतो की आज तुम्ही दशरथ भाऊ बसले कानाडोळा करताल, उद्या आमचे काल जिंतूरला बसले होते कानाडोळा करताल. ज्या वेळेस समाज गावोगाव बसल किंवा ज्यावेळेस हे उपोषण कुठंतरी चुकीच्या दिशेनं जाईल किंवा उग्र होईल त्यावेळेस शासनाला त्याची झळ सोसणार नाही. त्यामुळे शासनानं वेळीच लक्ष देऊन जागच्या जागेवर सगळ्या गोष्टी ज्या नियमात आहेत त्या पूर्णपणे समाजाला आजपर्यंत पाठिंबा दिला आहे, तशाच प्रकारचे त्यांचं पुढं सहकार्य लाभल एवढं मी विनंती करतो आणि थांबतो. जय सेवालाल.
दिगंबर महाराज रामराव महाराज हे शिष्य ते गोर बंजारा मागणी सारू दशरथ भाऊ राठोड आज पाचवा दिवस योगत आता उपोषण अमर उपोषण मांडलो सर, तरी शासन काय न्याय देऊन तयार छे. हमारा अशी विनंतीच प्रत्येक स्टेटेमा अलग अलग बंजारा करता नेमणूक छ, अलग अलग जाते वाटणी करमेले छ, दर्या खोऱ्यामा रेवाळो समाज छ, असो समाज ऊसतोड साम कामगार समाज छ. हमार समाज न्याय कना मळीये. रामराव महाराज उपोषण करण डगरगो, हिंगोली जिल्हा मत तिरुपन दन उपोषण नव्हतो, मुंबईમાં उपोषण नव्हतो, दिल्लीनं उपोषण जंतर मंतर रोड उपोषण केल्या. हे समाज सारू आवडी हम कळकळीती विनंती करता उपोषण करायचा तरी हमार शासन कधी न्याय करेन तयार छी, विचार करेन तयार छे नाही. हम काय मागणी हम अलग मागणी कोणती, हमार जे मागणीचं अंगाड्या पुरावे पुरावा जे छ वो पुराव्यानुसार हम मागणी कर मेले ये मागणीनुसार हमार जो आदिवासी समाज करता एस टी समाज करता जे मागणीचं हमार लारे पुरावाचं वो पुरावे प्रमाणे हमने मागणी मान्य करणं करताने देवेंद्र साहेबांना हम विनंती करायचा, अजित पवार यांना विनंती करायचा, असो समाज न्यायनीती हमारं काम करणं, प्रत्येक वेळेना प्रत्येक समाजानं न्याय द्यायचा. हमार समाजाने का न्याय मिळे नाही, फक्त काय हमार समाजावर का मतदानापुरताच न्याय करत काय, मतदानापुरताच हमन हम तमारचा करण कच काय. याकरता हमारी विनंतीच प्रत्येक समाज सारू जो न्याय द्यायचा, जो हमार बंजारा समाज सारू हमार गोर समाज सारू दरी खोरीमा समाज रेवाळो झाडीपाडीमा समाज रेवाळो हमार समाज ये समाज कर, करता ये शासन हमारो न्याय देणं हमने आणि एस टीमा ये एस टी प्रवर्गेमा समाविष्ट करणं आणि दशरथ भावना न्याय देणं ओरे करता हम तालीम समाज ओरे पाठीशी उभे ताणे से आयताणे हम पाठिंबा जाहीर कर्या आणि करायचा. ये करता हमारी विनंती जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, हमारी मांगे हमार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.